प्रचार संपला, स्पीकर लावलेल्या रिक्षा माघारी फिरल्या, रस्त्यावर घोळक्याने बसलेले कार्यकर्ते दिसेनासे झाले, गळ्यात पक्षाचं उपरणं घालून चालणाऱ्या महिला दिसेनाशा झाल्या, स्टार्च केलेल्या खादीचे कपडे घालून हात उंचावणारे उमेदवार दिसेनासे झाले. रस्त्यावर दिसायला काय लागलं तर लिंबू, हळदी कुंकू लावलेलं, अर्ध कापलेलं, टाचण्या टोचलेलं लिंबू. बरं, हे लिंबू कधी एकटं येत नाही, जोडीने येतं, काळ्या बाहुली सकट. या बाहुलीवर चेहऱ्याच्या जागी उमेदवाराचा फोटो लावलेला असतो, त्यालाही टाचण्या टोचलेल्या असतात आणि कापडात गुंडाळून त्या रस्त्यावर किंवा रस्त्याच्या कोपऱ्यात टाकलं जातं. मग हे लिंबू त्या उमेदवाराच्या कार्यकर्त्याला दिसतं आणि सुरू होतो राडा. आरोप प्रत्यारोप तक्रारी बरंच काही. महानगरपालिका, नगर परिषद किंवा अगदी ग्रामपंचायत, प्रत्येक इलेक्शनला हा सेम राडा होतो आणि प्रत्येक इलेक्शनला उमेदवाराची भीती वाढते. आपल्यावर कुणी लिंबूडाव तर केला नाही ना याची भीती. पण हा लिंबूडाव अर्थात करणी असते काय, होते कशी आणि खरंच होते का तेच सांगतो, निवांत बघा. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता सगळ्यात आधी लेटेस्ट बातमी. नवी मुंबईच्या नेरूळ भागात येणाऱ्या प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून दिलीप घोडेकर उमेदवार आहेत. मतदानाच्या आदल्या दिवशी त्यांच्या गाडीखाली जादूटोणा केलेलं सामान ठेवण्यात आलं अशी तक्रार त्यांनी केली. त्यांच्या गाडीच्या चाकांखाली लिंबू, मिरची, हळद, कुंकू, बुक्का आणि काळी बाहुली ठेवली होती. या काळ्या बाहुलीवर चेहऱ्याच्या जागी घोडेकर यांचा फोटो लावण्यात आला होता आणि त्याला टाचण्या सुद्धा टोचण्यात आल्या होत्या. घोडेकर हे बहुमताने निवडून येतील या भीतीने विरोधकांकडून हा लिंबूडाव करण्यात आलाय असा दावा घोडेकर यांच्या समर्थकांकडून करण्यात आला. नवी मुंबईत घडलेला प्रकार बातम्यांमध्ये आला म्हणून चर्चेत आला, पण असे प्रकार सगळीकडे सर्रास घडतात. कुणी उमेदवाराचा फोटो घेऊन लिंबाला टाचण्या टोचतं, कुणी बाहुलीवर फोटो लावतं, कुणी उमेदवाराच्या घराच्या सगळ्या बाजूंनी गुलाल टाकतं. तर काय काय खन्नू डेंजर असतात, ते उमेदवाराला घाबरवत नाहीत, ते मतदारांना घाबरवतात. जिथून आपल्याला मतदान येणार नाही किंवा जिथून समोरच्या उमेदवाराला जास्त मतदान येईल त्या गल्लीच्या तोंडाशी परडीच ठेवायची किंवा तिथंच गुलाल, कुंकू, बुक्का टाकून भीती दाखवायची. कुडाळच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये एका पॅनलच्या सगळ्या उमेदवारांनी मांत्रिकाने दिलेला काळा दोरा हाताला बांधून प्रचार केला होता. वॉर्ड क्रमांक चार मध्ये प्रत्येक रस्त्यावर दाराच्या बाहेर हळद कुंकू लावलेली लिंब टाकली होती आणि त्याच्यावर फोर डब्ल्यू डी असं लिहिलं. हा सगळा प्रकार तिथल्या मतदारांनीच समोर आणला, हे विशेष. बरं, हे जादूटोणा, लिंबूडाव, करणी असले प्रकार फक्त इलेक्शन आलं कीच घडतात का? तर अजिबात नाही. हा टॉवर वर्षभर रिचेबल असतो, पण निवडणुका आल्या की या प्रकारांना येते डिमांड, ते पण दोन टप्प्यात. पर्टिक्युलरनेस, दुसरं काय, पहिला टप्पा इच्छुकांमध्ये काटाकाटी सुरू असते तेव्हा तिकीट आपल्यालाच मिळावं, समोरच्याचं तिकीट कापलं जावं किंवा समोरच्याला तिकीट मिळालंच तरी तो खच्ची होऊन कसा प्रचाराला फिरणारच नाही यासाठी. दुसरा टप्पा असतो खास निवडलेला, मतदानाच्या आदल्या दिवशी. त्यात एकतर समोरच्या उमेदवाराला भीती टाकायची, नाहीतर मग थेट मतदारांनाच घाबरवायचं. मग होतं काय, उमेदवार भिला तर प्रचारातून कल्टी खातोय, शेवटच्या दिवशी जो जोर लावायचा तो लावतच नाही, मतदार मतदानाला जात नाहीत, किंवा मग ज्याने करणी केली आहे त्यालाच भीतीपोटी मतदान करतात. नाव असतंय करणीचं, पण खेळ असतोय भीतीचा. पण ही करणी असते काय, तर हा असतो एक कथित मार्ग. समोरच्या माणसाचं नुकसान करण्यासाठी किंवा आपला फायदा करून घेण्यासाठी तंत्रविद्येचा रस्ता धरणं. करणी करायची एक पद्धत असते, गारणं घालायची किंवा आमिष द्यायची. यात एखाद्याचं नुकसान करण्यासाठी तांत्रिक शक्तींना किंवा मग राखणदारांना गारणं घालतात. माझ्या मनातली इच्छा पूर्ण कर, तुला फेटा बांधीन, कोंबडा कापीन, तुझं देऊळ उभं करल, या टाईपमध्ये. विषय नारळ, लिंबू आणि कच्च्या अंड्यावर पण सुटतो, पण डिमांड किती मोठी यावर आमिष किती मोठं हे ठरत असतंय. ज्याच्यावर ही करणी करायची आहे त्याच्या फोटोला टाचणी लावणं, त्याचं प्रचारपत्र घेऊन त्यावर लिंबू, कुंकू, बुक्का टाकणं, नाहीतर मग त्याच्या फोटोवरून मांस, अंडी उतरवून टाकणं, असा हा पॅटर्न. हे असं केलं की समोरच्याचं नुकसान होतं आणि तुमची सीट निघते. हे जो मांत्रिक पटवून देतो तो एका इलेक्शनमधून पेड कार्यकर्त्यापेक्षा जास्त पैसे काढतो, कारण त्यानं सांगितलेलं असतं समोरच्यावर करणी करा आणि हमखास निवडून या. इलेक्शनच्या काळात पेड कार्यकर्ते, इलेक्शनचे स्ट्रॅटेजिस्ट आणि रील बनवणारे यांना जितकी डिमांड असते तितकीच डिमांड देवदेवस्की करणाऱ्यांना, तांत्रिक आणि मांत्रिकांना सुद्धा. जर गारणं घालायचं असेल तर देवदेवस्की यांना कॉन्टॅक्ट केला जातो. ओळखीतलं कोण असलं तर आत्ता फोन करू नका, नंबर बिझी लागेल. असो, देवदेवस्कींची जी ठाणे असतात तिथे गारणं घालण्याचे, शब्द देऊन करणी करण्याचे प्रकार घडतात. तर तांत्रिक मांत्रिक लोक उमेदवाराला हातात घालायला दोराच देतील, समोरच्या उमेदवाराच्या दारात लावायला परडीच देतील किंवा पॅम्पलेटवर लावलेल्या टाचण्या आहेतच. पण आता ही करणी खरंच होते का, त्यामुळे निकाल फिरतो का? तर उत्तर आहे नाही. समजा होत असतंच तर लिंबू डावाचे व्हिडिओ, फोटो जास्त आले असते आणि अमुक पक्षाच्या कार्यकर्त्याला तमुक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटताना पकडल्याचे व्हिडिओ कमी दिसले असते. हा, आता खरी करणी याच पाकिटातून होते अशी चर्चा असते, तेवढं मात्र खरं. आता समजा लिंबू टोचून, हळद कुंकू बुक्का लावून आणि फोटो टाचण्या खुपसून काहीच होत नाही तर करायचं कशाला? तर खरा धंदा असतोय तो भीतीचा. ही भीती किती डीप असते याचं एक उदाहरण देतो. लय जुनी नाही, दोन जानेवारीची बातमी. छत्रपती संभाजीनगरमधल्या फुलंब्री नगरपंचायतीतल्या प्रभाग क्रमांक नऊचे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार अमित वाहुळी यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. त्यांचं म्हणणं होतं, मतदानाला दोनच दिवस बाकी असताना मतदान केंद्राच्या समोर जादू टोण्याशी संबंधित सामान आणून टाकलं होतं. याची प्रभागातल्या लोकांमध्ये जोरदार चर्चा झाली, लोकांमध्ये भीतीची लाट पसरली आणि त्यामुळे अनेक मतदारांनी मतदान करण्याचा निर्णय बदलला. यामुळं आपला पराभव झाला. ज्यांनी कोणी हा जादू टोण्याचा प्रकार केला त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करा असं या तक्रारीत नमूद करण्यात आलं होतं. आता स्वतः उमेदवारच आपण जादूटोण्यामुळे हरलो असं म्हणत असेल तर भीती किती डीप आहे याचा अंदाज येऊन जातो. आता ही भीती किती डीप असते तर जुने जाणते पत्रकार सांगतात, पुण्यात एका निवडणुकीत मतदानाच्या आदल्या दिवशी एका मांत्रिकाने उमेदवाराला चार दिशांना चार गाढवं कापून टाकायचा सल्ला दिला होता, जो पाळण्यात आला होता. तर एका उमेदवारानं मांत्रिकाच्या सांगण्यावरून झाडावर बिब्बे आणि खिळे ठोकले होते. ही सगळी झाडं मतदान केंद्राच्या आजूबाजूला होती. थोडक्यात कशी करून भीती घालायची. यात एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, भीती फक्त मतदारांवरच घातली जाते का? तर नाही. सगळ्यात जास्त भीती कोणावर असेल तर हे लिंबूडाव जो करतो त्या उमेदवाराला, कारण तो दुसरा उमेदवार पडावा म्हणून एवढी मेहनत घेत नसतो, तो स्वतः पडू नये या चिंतेत लटकलेला असतो. काही काही जण इतके बिथरतात की निवडणुकांच्या तोंडावर कर्नाटक गाठतात. कर्नाटकमध्ये काय होतंय तर इथल्या चामराजनगरच्या कोल्लेगलमध्ये एक हॉट टॉपिक असतो, शत्रू निर्वाण पूजा. या पूजेची थेरी अशी आहे की ही पूजा विद्या आणि अविद्या दोन्हीकडे केली जाते. यात स्पेशल मंत्र वापरले, पूजा केली तर नकारात्मक शक्ती नाहीशा करून टाकता येतात असं सांगितलं जातं. पण निवडणूक काळात या पूजांना आणि मंत्रांना डिमांड असते, कारण मांत्रिक लोकांचा दावा असतो, शत्रू निर्वाण पूजा केली तर तुमचा शत्रू नष्ट होईल, इलेक्शन न लढताच. इथं भीती प्लस पैसा असं दोन्हीचा खेळ असतोय, बाकी काय नाही. आता एवढं ऐकल्यावर ॲज अ मतदार म्हणून लक्षात आला असेल की घाबरायचा विषय अजिबात नाहीये. जो हे सगळं करतोय त्याला सगळ्यात जास्त भीती असते, कारण कामं केली असती तर लिंबू सरबत पिऊन निवांत झोपता आलं असतं, त्याच लिंबावर डाव करावे लागले नसते. आता समजा तुम्ही उमेदवार किंवा उमेदवारांच्या जवळचे असलात तर एक सिंपल उदाहरण वजा सल्ला. पालघरमधल्या एका प्रकरणात समोरच्या उमेदवारावर करणी करण्यासाठी काळ्या जादूचा प्रयोग झाला. गावातल्या लोकांना टीप लागली, त्यांनी राडा केला, पण जादूटोणा करायला आलेले मेंबर जास्त होते. त्यांनी गावकऱ्यांना हुसकावून लावलं. मग गावकऱ्यांनी पोलिसांना बोलवलं. जादूटोणा करायला आलेले आत आणि उमेदवार पण आत, ना भावी ना आजी आणि ना माजी, तो जादूटोणावाला उमेदवार होय हा शिक्का बसला तो कायमचा. त्यामुळं करणी काय होत नसते. इलेक्शन इलेक्शन सारखी खेळा, कामाच्या जोरावर जिंका, त्यासाठी शुभेच्छा. आणि लिंबूडाव गुलाल परडी असलं काही केलं तर जादूटोणा प्रतिबंध कायदा आहे, कोर्ट आहे, जेल आहे आणि तुम्ही आहात. इलेक्शन काय तुमच्याशिवाय होत आहेत. आणि विकासाचं म्हणाल तर आधी विचार करायचा की असो. तुमच्या एरियात असे लिंबू डावाचे किस्से झाले असतील तर कमेंट्समध्ये सांगा आणि इलेक्शनचे सगळे अपडेट्स पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.